नमस्कार. सागरी सीमा मंच आणि शिवशंभू विचार मंचची सागर परिक्रमा यात्रा एकोणतीस डिसेंबरला रत्नागिरीच्या समुद्र हद्दीत प्रवेश करती झाली. या यात्रेतील शिडाची नौका एकोणतीस डिसेंबरला सायंकाळी साडेसहा वाजता बुरोंडीच्या बंदरात दाखल झाली. बुरोंडीतील समुद्रकिनाऱ्यावर तेथील शक्ती केंद्राच्या कार्यकर्त्यांनी स्वागताची जय्यत तयारी केली होती. परिक्रमेतील तेवीस शिलेदारांचे स्वागत करण्यासाठी बुरोंडीच्या समुद्रकिनाऱ्यावर छोटे व्यासपीठ, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, आसन व्यवस्था असा जामानिमा करण्यात आला होता. येथील चार कार्यकर्ते छोटी नौका घेऊन परिक्रमावासियांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांना बंदरात आणण्यासाठी समुद्रात गेले होते. परिक्रमेचं आकर्षण असलेली शिडाची नौका बुरोंडीच्या समुद्रकिनाऱ्यावर आल्यावर या नौकेचं आणि कार्यकर्त्यांचं स्वागत ताशांच्या गजरात करण्यात आलं. परिक्रमावासियांचं बुरोंडीतील सुवासिनींनी औक्षण केलं. मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन व दीपप्रज्वलन केलं. त्यानंतर बुरोंडी शक्ती केंद्रातील कार्यकर्त्यांनी परिक्रमावासियांचं स्वागत केलं. स्वागत समारंभानंतर बुरोंडीतील शालेय मुलींनी महाराष्ट्र गीत आणि पोवाडा सादर केला. त्यानंतर सागरी परिक्रमेच्या आयोजनाची माहिती शिवशंभू विचार मंचचे सुनील चव्हाण यांनी दिली. पूर्वी पावशे या चिमुकलीने शिवाजी महाराजांची महती सांगितली. अनिकेत कोंडाजी यांनी सुरक्षित किनारपट्टी, स्वच्छता आणि पर्यावरण याबाबत उद्बोधन केलं. दीड तास चाललेल्या या कार्यक्रमाची सांगता संपूर्ण वंदे मातरमने झाली.